लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं अमरावती लोकसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवरील सोयीसुविधांची जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी पाहणी केली. तसंच चांदूर रेल्वे येथील सुरक्षा कक्षाला भेट देऊन तपासणी देखील करण्यात आली. चांदूर रेल्वे इथं आयोजित दुसऱ्या प्रशिक्षण केंद्राला उपस्थित राहून तिथे त्यांनी मार्गदर्शन केलं. मतदान प्रक्रियेसाठी कर्तव्यावर नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मतदानाची प्रक्रिया पारदर्शक आणि यशस्वीपणे पार पाडावी, असे निर्देश जिल्हाधिकारी श्री कटियार यांनी यावेळी दिले. अमरावती आणि बडनेरा विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्राला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी भेट देऊन तिथल्या व्यवस्थेची पाहणी केली. तसंच मतदारांना वाटप झालेल्या वोटर स्लिपबाबत तपासणी केली. मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रियेसाठी येणारे अधिकारी आणि कर्मचारी तसंच मतदारांची मतदान केंद्रांवर गैरसोय होऊ नये यासाठी मतदान केंद्रांवर आवश्यक त्या सोयीसुविधा पुरवण्याचे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या. रहाटगाव येथील महानगरपालिकेअंतर्गत असलेल्या पूर्व प्राथमिक शाळेतील मतदान केंद्राला भेट देऊन मतदान केंद्राची पाहणी केली. तसंच धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था, चांदूर रेल्वे येथील सुरक्षा कक्ष आणि VVT कक्षाची देखील त्यांनी पाहणी केली.
हा 11 बूथ आहे ना?
हो.
11 पार्टी राहणार आहे ना तुमची?
11 पार्टीज राहणार.
11 पार्टीची पूर्ण जबाबदारी सेक्टर ऑफिसरची असतात. म्हणजे जरी त्यांना काही चुका केली तर चुका सुद्धा, काही अडचण आली त्यांना तसं कसं मदत करायची आहे त्यांना, त्यांची चुका कसं दुरुस्त करायची आहे, सगळी जबाबदारी तुमची असते.
जी जी.
ठीक आहे. तुम्ही हँड होल्डिंग करत आहे सेक्टर ऑफिसर, सर्वात महत्त्वाचा घटक असतो.
जी सर.
और आज तो सर्वात आवश्यक आहे की सर्वांना सर्वांना आता माहिती झाली की कसे कनेक्ट करायचं आहे, ॲटलिस्ट मशीन कसं कनेक्ट करायची आहे, काही एरर आली तो काही त्याचा काय अर्थ आहे, जोडल्यानंतर काही जर एरर आली तर
हो, सांगितलं आहे त्यांनी.